सर्वांना नमस्कार. मी नवीन JMD MSEDCL Rahul Gupta. आज मी JMDचा पदभार सांभाळला आहे आणि आज माझा इंटरॅक्शन झाला होता आणि त्याच्यामध्ये हेच आमचा उद्देश राहणार आहे की लोकांची जी आपली खरंच अडचण आहे. आता याच्यापूर्वी मी ग्रामीण भागामध्ये सर्व करून आलो आहे आणि त्याच्यामध्ये 3 वर्ष मी हेच बघितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये प्रॉब्लेम्स असतो ते ते ठिकाणी ते आपला जे MSEDCLचा जे विषय असतो त्याच्यामध्ये जसं समजा उदाहरणार्थ मीटरचे विषय आहेत आणि आपले पंपचे विषय, आपले DPचे विषय आहेत, ते विषय कशाप्रमाणे आम्ही मार्गी काढू शकतो. आणि आता ह्या चर्चामध्ये पण आपल्याला आता अर्बनमध्ये म्हणजे शहरी भागामध्ये जे जे लोकांची अडचण आहे, जसं चुकीचे मीटर रिडिंग आहे, जास्त बिलचा विषय आहे, त्याच्यामध्ये काय काय आम्ही करून घेणार आहे. त्याच्यामध्ये आमचा हेच उद्देश राहणार आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही आपला ह्युमन इंटरव्हेन्शन म्हणजे जे माणसाचा हस्तक्षेप आहे ते जास्तीत जास्त कम करून टेक्नॉलॉजीवरती जास्त फोकस करून कशाप्रमाणे टेक्नॉलॉजीचा भार आणखीन करून घेणार आहे ते आमचा मेन उद्देश राहणार आहे.
सर, आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वीज चोरीच्या घटना ह्या वारंवार समाज माध्यमावर येतात, मात्र कारवाईच्या बाबतीमध्ये कमी पडते आहे.
नाही, आम्ही हे मुद्दा आज समजून एकदा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या कारवाई म्हणजे अपेक्षित आहे ते ते कारवाई आम्ही लवकरात लवकर करून घेणार आहे. आपला जे विजिलन्स डिपार्टमेंट आहे त्याप्रमाणे आपण त्याला पण म्हणजे आपला जे पूर्ण MSEDCL त्याच्यामध्ये जे विभाग आहे त्याचं बळकटीकरण करण्यासाठी पण आम्ही काम करणार आहे.
भ्रष्टाचाराला कसं थांबवणार सर आपण?
हां, ते ह्याच्यामध्ये मला एक जे बोलायचं होतं की जितकी आपली म्हणजे जे आपला शासनाने आपल्याला सर्वांना काम दिलेलं आहे म्हणजे अधिकारीगण किंवा कर्मचारीगण, ते आपल्याला काम कर्तव्य दक्षताने आपल्याला पार पाडायला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याच प्रमाणे आपण गैरव्यवहार किंवा इलिगल ॲक्टिव्हिटीज करू नका. त्याच्यामध्ये कुठलाच असा प्रकरण आळा आणि आपली त्याच्यामध्ये कारवाई आपण ते नियमित करणारच आहे. त्याच्यामध्ये कुठल्याच कारवाईमध्ये आपला ते उघडण्यात आला त्याच्यामध्ये आपल्या विरुद्ध कठोर कारवाई आम्ही करून घेणार.
पण वारंवार जर बघितलं आपण तर कर्मचाऱ्यांच्या संरक्षणाचा मुद्दा हा फार ऐरणीवर येत असतो, कारण की त्यांना बऱ्याच ठिकाणी मारहाणी अशा घटना होत असतात, मात्र त्यांच्या संरक्षणासाठी काही पुढं आज काही योजना झाली.
नाही, ते माझं एक काय म्हणणं राहणार आहे की दोन्ही आपली जनतासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी हेच म्हणणं राहणार आहे माझा की आपण थोडा संवेदनशीलताने थोडा लोकांना ट्रीट करावा. थोडा काय असतो की लोकांना काही काही सुविधा ज्या आहेत, आपली सुविधा वेळेवर मिळत नसल्यामुळे कधीकधी ते असं आक्रमक होऊन जातात. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा संवेदनशील आणि एम्पॅथेटिक व्ह्यू एकदा लोकांपर्यंत घेतला पाहिजे. आणि लोकांना पण मी हे सांगू इच्छितो की असं प्रमाणे जे आपण मारहाण करतात, मारहाण वरती कोणी काहीतरी उपाय होत नाही आणि त्याच्यामध्ये आपला जे सोल्युशन आहे ते सोल्युशन निघणार पण नाही. आणि आपण जिथपर्यंत आपल्या हाताने आहे, जिथपर्यंत आपला अधिकारीगण, कर्मचारीगण ज्यांचे हातात अधिकार दिलेले आहेत, त्याचे अधिकारात ते पूर्णप्रमाणे तुमचं काम करून घेणार आहेत, त्याची मी दक्षता घेतो. आणि आपल्याला हे मारहाण किंवा अशाप्रमाणे आपण जे कायदा आहे ते कायदा आपल्या हातामध्ये घेऊ नका आणि एक कोहिसिव्ह आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे वातावरणमध्ये काम आपण दोन्ही करावं.
शेवटचा प्रश्न आहे सर माझा, येणाऱ्या आता कोणता अजेंडा घेऊन तुम्ही सध्या पुढं काम करणार आहात?
एजेंडा माझा हेच राहणार आहे की जास्तीत जास्त आपला ज्या ज्या ठिकाणी आपली टेक्नॉलॉजी आज काय 2024 चाललं आहे आणि 2024मध्ये जास्तीत जास्त आपण आता मोबाईलचा वापर इतका मोठा आहे आणि आपला डिजिटल आपला जे रेव्होल्युशन आहे आता सध्या इंडियामध्ये येऊ लागलं आहे. मग जास्तीत जास्त आमचा हे जे भर राहणार आहे ते राहणार आहे की आपलं टेक्नॉलॉजी इंटरव्हेन्शन कसं केली पाहिजे, तेच आपला भर राहणार आहे. आणि जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचायचं आणि त्यांचे जे मुद्दे आहेत ते कायद्याची चौकटीत राहून कशाप्रमाणे आपण त्याचे मार्गी लावू शकतो, तेच आमचा मेन उद्देश राहणार.
ठीक ठीक.